27 ऑगस्ट रोजी श्री गणरायाचं आगमन होत असून बाप्पाच्या स्वागतासाठी एसटी महामंडळ सज्ज झालंय. मुंबईतील कोकणच्या चाकरमान्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय असलेल्या गणपती उत्सवासाठी एसटी महामंडळानं यंदा 23 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर दरम्यान 5000 जादा गाड्या सोडण्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. ते गणपती उत्सवाच्या जादा वाहतुकीच्या अनुषंगानं मंत्रालयातील आपल्या दालनात बोलावलेल्या बैठकीत बोलत होते. या बैठकीला महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर, एसटीचे सर्व खातेप्रमुख उपस्थित होते. मंत्री सरनाईक म्हणाले की गणपती उत्सव म्हणजे कोकणच्या चाकरमान्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा सण आहे. किंबहुना गणपती बाप्पा, कोकणचा चाकरमानी आणि एसटी यांचं एक अतूट नातं आहे. त्यामुळे दरवर्षी गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांच्या सेवेसाठी नफ्या तोट्याचा विचार न करता एसटी धावत असते. यंदा सुमारे 5000 जादा गाड्या कोकणातील रस्त्यावर धावतील. सदर बसेस आरक्षणासाठी अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येत असून सदर बसेसचं आरक्षण बसस्थानकावर किंवा महामंडळाच्या ॲपद्वारे उपलब्ध होणार आहे. जादा बसेसमध्ये व्यक्तिगत आरक्षणाबरोबरच गट आरक्षणासाठी अमृत ज्येष्ठ नागरिकांना 100%, ज्येष्ठ नागरिकांना आणि महिलांना 50% तिकीट दरात सवलत दिली जाणार आहे. गट आरक्षण 22 जुलैपासून सुरू होत आहे. 23 ऑगस्टपासून मुंबई, ठाणे आणि पालघर या विभागातील प्रमुख बसस्थानकातून या जादा बसेस सोडण्यात येणार आहेत. गतवर्षी 4300 बसेस सोडण्यात आल्या होत्या. गणेशोत्सवादरम्यान एसटीची वाहतूक सुरळीत होण्यासाठी बसस्थानक आणि बस थांब्यांवर एसटीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली कर्मचारी अहोरात्र कार्यरत राहणार आहेत. तसंच कोकणातील महामार्गांवर ठिकठिकाणी वाहन दुरुस्ती पथकं देखील तैनात करण्यात येणार आहेत.